हे बघा, कांद्याचं रोप आणलं आहे, विकत आणलं हे कांद्याचं रोप. यावर्षी कांद्याचं रोप काही पेरलं नव्हतं, पण ते आणलं तर जरा मोठंच झालं आहे. हे बघा, मोठं मोठं आहे, जरा छोटा असायला पाहिजे. पण आता आम्हाला पण खूप टाईम झाला आता लावायला. लोकांचे कांदे आले, आपण पण लावलेत थोडे, म्हणजे पहिले लावले, आता मोठे मोठे झाले तर, पण आता कमी पडतील ना म्हणून आता हे छाटून हे असे काटून घ्यायचे कोयत्याने, असे एवढे एवढे काटायचे आणि तिकडे लावायला आंब्यामध्ये लावणार आहे, कारण आंब्यामध्ये दुसरं काही मोठं पीक घेऊ नाही शकत ना, त्याच्यामुळं आंब्यातच लावायचं. अर्धे लावले तर ते अर्धे वळ लावले, अर्धे वळ लसूण लावला आहे. आता हे दुसरे थोडीशी सऱ्या पाडल्यात, तर आता ह्याला लावून घेणार आहे. पाणी आहे, त्याला काप पहिले काटून घेते, नंतर लावायला घेऊन जाते तिकडे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.